अखेर सातारा मतदारसंघाचा तिढा सुटला आणि udayanraje bhosale यांना satara loksabha मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. udayanraje bhosale आता भाजपचे सातारा मतदारसंघाचे उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता udayanraje bhosale विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा जाणून घेऊयात सातारा मतदारसंघाचा आढावा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय news tapu. सातारा मतदारसंघाचा विचार केला तर साताऱ्यातल्या जनतेनं कायमच शरद पवारांना पाठिंबा दिलाय. साताऱ्यातली पोटनिवडणूक आणि शरद पवारांनी पावसात घेतलेली सभा यामुळे साताऱ्यातलं संपूर्ण वातावरण बदललं होतं आणि याच बदलामुळे सातारा मतदारसंघाचा शरद पवारांना पूर्णपणे पाठिंबा होता. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला, त्यामुळे शरद पवार संपूर्ण विचार करूनच साताऱ्यात आपला उमेदवार जाहीर करतील अशी पूर्ण खात्री भाजपला असल्यानं भाजपने आपले उमेदवार जाहीर करण्यात उशीर केला. आतापर्यंत ज्या ज्या मतदारसंघात तिढा आहे असं लक्षात आलं त्या त्या ठिकाणी भाजपने ऐनवेळी आपला उमेदवार जाहीर केल्याचं लक्षात येतं. udayanraje यांना देखील भाजपने अशाच प्रकारे वेटिंगवर ठेवलं होतं. तरी आठ दिवस दिल्लीत राहून परतल्यानंतर udayanraje यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली होती आणि फायनली काल भाजपने काल आपला उमेदवार जाहीर केला आणि udayanraje यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. udayanraje यांचे चुलत भाऊ शिवेंद्र राजे यांचा आपापसातला संघर्ष सोडवण्यासाठी भाजपने udayanraje यांची समजूत घातली, दोघांमधली दरी कमी केली आणि यातच वेळ गेल्यामुळे उमेदवारी जाहीर करण्यात उशीर झाला. तसंच जेव्हा तीन तीन पक्ष एकत्र येतात तेव्हा कुठलाही निर्णय घ्यायला वेळ लागतो असं भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी देखील सांगितलं. त्यात अजित पवारांचा गट देखील साताऱ्यातून लढण्यासाठी आग्रही होता, त्यामुळे देखील mahayuti ला आपला उमेदवार निश्चित करायला वेळ लागल्याचं सांगितलं जात आहे. आता mahavikas aaghadi आणि mahayuti या दोन्हींचे साताऱ्यातले उमेदवार जाहीर झालेत. त्यात आता पवारांचा मल्ल उदयनराजेंना भारी पडणार का असा प्रश्न निर्माण झाला असला तरी शशिकांत शिंदे मात्र आपण उदयनराजेंना कुठलंही आव्हान देणार नसल्याचं सांगतात. आपण तत्व आणि मूल्यांवर ही निवडणूक लढणार असून जनतेच्या प्रश्नावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे कुणालाही कुठल्याही प्रकारचं आव्हान देण्याची आपली इच्छा नसल्याचं शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलंय. तसं पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये उदयनराजेंनी पाचच महिन्यात आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला होता आणि राष्ट्रवादी पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपने त्यावेळी लगेच उदयनराजेंना उमेदवारी देखील जाहीर केली होती, परंतु शरद पवार गटाच्या श्रीनिवास पाटलांनी udayanraje यांचा पराभव केला होता. आता यावेळी देखील साताऱ्याचा गड राखण्यासाठी शरद पवारांनी आपला फासा फेकून शशिकांत शिंदे यांना उमेदवार म्हणून जाहीर केलं. पण udayanraje यांचा पक्षांतराचा इतिहास पाहता शरद पवारांचा बालेकिल्ला असलेला साताऱ्याचा गड udayanraje काबीज करू शकतात का हे लवकरच कळेल. आता सध्या साताऱ्यात शरद पवारांचं वर्चस्व असलं तरी एकेकाळी udayanraje यांचा देखील साताऱ्यात चांगलाच बोलबाला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये udayanraje पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्यांच्या राजकारणाला इथूनच सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन शरद पवारांना साथ दिली.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी udayanraje राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा खासदार झाले. पण खासदार झाल्यानंतर पहिल्याच मुलाखतीत udayanraje यांनी आपण पक्ष वगैरे काही मानत नसल्याचं स्पष्ट केलं. udayanraje यांची सततची पक्षविरोधी भूमिका शरद पवारांना लक्षात येत गेली. अजित पवारांशी असलेले वैयक्तिक संबंध देखील राष्ट्रवादीसाठी घातक ठरू लागले. उदयनराजेंचं बेधडक वक्तव्य, त्यांची कॉलर उडवण्याची स्टाईल आणि उघड उघड घेतलेली पक्षविरोधी भूमिका यामुळे udayanraje आपल्यासाठी रेड फ्लॅग ठरू शकतात असं राष्ट्रवादीच्या लक्षात येत गेलं. फक्त sharad pawar यांच्यामुळेच udayanraje राष्ट्रवादीमध्ये टिकून राहिले. एवढं होऊन देखील दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर पाचच महिन्यात udayanraje यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला. सध्याची परिस्थिती पाहिली तर राजे कुटुंबियांचं फक्त एका जिल्ह्यापुरतं वर्चस्व नाहीये, तर संपूर्ण राज्यात राजे कुटुंबियांना आदराचं आणि प्रतिष्ठेचं स्थान आहे. त्यानंतर मराठा समीकरण सुद्धा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात वेगळंच वलय निर्माण करतंय. आता सातारा मतदारसंघाची ग्राउंड लेव्हलवर असलेली स्थिती पाहता सातारा हा महाविकास आघाडीसाठी अनुकूल असा मतदारसंघ आहे. त्यामुळे शशिकांत शिंदेला देखील कुठलाही अडथळा निर्माण होणार नसल्याची शक्यता आहे. असं असलं तरी उदयनराजेंची इमेज मात्र शशिकांत शिंदे यांच्यापेक्षा तगडी असल्याचं दिसून येत आहे. पण तरी प्रतिमेपेक्षा परिस्थिती मात्र वेगळी आहे, कारण उदयनराजेंचा मागच्या वेळचा पराभव पाहता sharad pawar यावेळी ते की फॅक्टर ठरू शकतात. या सगळ्यात आता मराठा समीकरणाचा किती रोल आहे हे देखील पाहण्यासारखं आहे. udayanraje क्लेम करतात की ते मराठा समाजातील लीडर आहेत, तरी मराठा समाज त्यांच्या आता किती पाठीशी आहे हा देखील प्रश्न आहे. कारण सातारा, माढा, बारामती आणि शिरूर हा संपूर्ण भाग sharad pawar स्वतः जातीने लक्ष घालून फिरणार आहेत. त्यामुळे या भागातून किती लोक उदयनराजेंना पाठिंबा देतात हे पाहता येईल. हे चारही मतदारसंघ स्वतः शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले आहेत. पण भाजपचं स्टेटस पाहता डॉमिनेट मराठा समाजाला आपल्या गटात सामील करून घेणं, मराठा समाजाचा प्रभावशाली गट आपल्यात सामील करून घेणं यासाठी भाजपने वेगवेगळ्या ट्रिक्स वापरलेल्या आहेत. एकनाथ शिंदे हे त्याचं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणता येईल. मराठा आंदोलनामध्ये संभाजीराजे, udayanraje हे देखील सहभागी झाले होते. आरक्षणाविषयी सुद्धा आग्रही राहिलेले होते. त्यामुळे याचा देखील आता भाजपला किती प्रमाणात उपयोग होतोय हे लक्षात येईल. आता साताऱ्याचा गड कोण राखतो याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.